आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
दिनांक 3 जुलै 2025 रोजी लातूर जिल्ह्याचे लोकप्रिय नूतन पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांची राष्ट्रीय मोदी सेवा समिती संपूर्ण भारत संघटन जिल्हा लातूर टीमने RMSS Maharashtra प्रदेश अध्यक्ष अंकुश जाधव, RMSS राष्ट्रीय महामंत्री राजकुमार रेड्डी यांच्या नेतृत्वामध्ये RMSS Maharashtra प्रदेश महामंत्री अनंत चौधरी, महाराष्ट्र प्रदेश RMSचे उपाध्यक्ष भारत धाकवाडे, जिल्हा महामंत्री देविदास मोहिते, श्यामसुंदर चौधरी, डॉक्टर सुभाष गायकवाड, RMSS अनुसूचित मोर्चा जिल्हाध्यक्ष गायकवाड, इतर राष्ट्रीय मोदी सेवा समिती टीम यांनी सदिच्छा भेट घेऊन राष्ट्रीय मोदी सेवा समितीच्या विविध प्रश्नांवर चर्चा करून केंद्र सरकार व राज्य सरकारच्या जनकल्याणकारी योजनांबाबत चर्चा केली. या प्रसंगी नुकतेच लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारत असताना पोलीस अधीक्षकांनी आपण सदरील योजनेबाबत समन्वयाने एकत्र बसून पुढील कामे करू. यातील काही योजना लोकहितासाठी आणि लोककल्याणासाठी असून लोकांच्या हितासाठी आपण कार्य करत आहोत, त्यासाठी आपण मिळून काम करू, असे उद्गार लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी केले. तसेच पोलीस प्रशासन आणि राष्ट्रीय मोदी समितीमार्फत एकत्रितरित्या काम करण्याचे आश्वासित केले. यानंतर जिल्हा पोलीस उपअधीक्षक DYSP Bhatlawande यांची सदिच्छा भेट घेतल्यानंतर पुष्पगुच्छ स्वीकारून राष्ट्रीय मोदी सेवा समितीच्या कार्याला शुभेच्छा देत आपण पूर्णपणे पोलीस प्रशासन आपल्या पाठीशी आहे, असाही त्यांनी शब्द दिला. त्यानंतर लातूर विधानसभा क्षेत्राच्या लोकप्रिय उमेदवार अर्चनाताई पाटील यांचीही सदिच्छा भेट घेऊन प्रदीर्घ चर्चा केली. यावेळी लातूर जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रीय मोदी सेवा समितीच्या सहकार्याने आरोग्य हेल्पलाईन व रुग्णांना आरोग्यविषयक योजना व योजनेचा लाभ सर्वसामान्य गोरगरिबांना देऊन आपल्या पद्धतीने जेवढी मदत लागेल तेवढी मदत आपण करू, अशा पद्धतीचे आश्वासन दिले. तसेच लातूर शहरामध्ये बूथनिहाय तसेच लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गट, मतदारसंघ, प्रत्येक मतदारसंघामध्ये आरोग्य विभागाच्या योजनांची राष्ट्रीय मोदी सेवा समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष विकास यदुवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण भारतभर योजनेचा पूर्ण प्रचार प्रसार व्हावा व राष्ट्रीय मोदी सेवा समिती भारतीय जनता पार्टीचे एक मजबूत संघटन करण्याचे व उपेक्षित गोरगरीब सर्व जाती धर्माच्या समाज बांधवांचे प्रश्न प्राधान्यक्रमाने सोडवण्याचे अर्चनाताई पाटील यांनी आश्वासित केले. सदरील शिष्टमंडळामध्ये राष्ट्रीय मोदी सेवा समितीचे राष्ट्रीय महामंत्री राजकुमार रेड्डी, राष्ट्रीय मीडिया प्रभारी महाराष्ट्र रत्न प्राचार्य डॉक्टर सुभाष गायकवाड, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अंकुश जाधव, महाराष्ट्र प्रदेश महामंत्री आनंद चौधरी, संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष, महामंत्री व इतर पदाधिकारी, Live Maharashtra Police टाइम्सचे लातूर जिल्हा संपादक रोहिदास गायकवाड, उदगीर प्रतिनिधी यादव डांगे, अहमदपूरचे प्रतिनिधी ख्वाजा मिया तसेच लातूर शहर प्रतिनिधी गणेश वारे, सर्व मोर्चाचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.